दादरमधील हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray राष्ट्रीय स्मारकाच्या कामात राज्य सरकारचा अडथळा येत असल्याचं Uddhav Thackeray म्हणाले. vidhan bhavan त पत्रकारांशी चर्चा करताना त्यांनी हा दावा केलाय. स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम झालंय. दुसऱ्या टप्प्याबाबत balasaheb thackeray यांच्या जीवन प्रवासावर आधारित संग्रहालय निर्माण करायचंय. मात्र त्यासाठी राज्य सरकार अडथळा निर्माण करत असल्याचा आरोप ठाकरेंनी केला आहे. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray राष्ट्रीय स्मारक हे मविया सरकारच्या काळातही पाठपुरावा त्याचा केला जात होता. त्यानंतर आता युती सरकार आहे, महायुती सरकार आहे. या मधल्या काळामध्ये शिवसेनेची आता दोन शकलं झालेली आहेत. मुख्य shiv sena ही eknath shinde नेतृत्वात आहे आणि तरीसुद्धा अजूनही या स्मारकाचं काम खोळंबलेलं असल्यामुळे चर्चा होते. हे स्मारक सध्या एकेकाळी mumbai मध्ये महापौर निवासस्थान असलेल्या shivaji park dadar इथल्या बंगल्यामध्येच ते बनवण्यात येत आहे. balasaheb thackeray यांच्या निधनानंतर त्यांचं एक योग्य असं राष्ट्रीय स्मारक असावं अशी कल्पना पुढे आली. त्याची जागा सुद्धा शोधली जात होती. त्यासाठी अनेक जागांचा विचार झाला आणि अखेर महापौर निवासस्थान त्याचंच रूपांतरण हे balasaheb thackeray राष्ट्रीय स्मारकात केलं गेलं आहे. मात्र अजूनही हे स्मारक पूर्ण होण्याची प्रतीक्षा करत आहे.